अहो किती मी नाही बरं ढकलीत, म्हणजे तुम्ही बसतात गाडीवर मला ढकला लावायला लागतं.
तू बसती का मग?
नाही बसत मी, ती गाडी चालू करा नीट.
अरे गाडी चालू करतो ना, आता गाडी चालू आहे ना, त्याला काय करू मी तरी? काय झालं बा गाडीला?
का काय झालं?
काय माहित काय झाले.
उतरू का?
हा उतर ना आता, गाडी बंद पडली, मला उतरायला पाहिजे ना. काय झालं काय गाडीला? हा चालूच होणे.
काय झालंय?
काय माहित काय झाले.
ह्याच्यामुळे मी म्हणत असते तुम्हाला घरीच गाडी नीट चेक करीत जा.
अरे गाडी चांगली होती की गाडीला घरी काहीच प्रॉब्लेम नव्हता, इथं आल्याच्या नंतर असं झाले. जरा होती का गाडी?
काय राहू द्या, एक तर मी पावसाने भिजले.
मग तुला जायचंय का तुझ्या माहेरला कार्यक्रमाला? जायचंय का?
जायचंय.
जायचं ना मग ढकली गाडी, ढकले. कार्यक्रमाला जायची, माहेरला जायची, ढकल ढकल.
अहो किती मी नाही बरं ढकलीत, म्हणजे तुम्ही बसतात गाडीवर मला ढकला लावायला लागतं.
तू बसती का मग?
नाही बसत मी, ती गाडी चालू करा नीट.
अरे गाडी चालू करतो ना, आता गाडी चालू आहे ना, त्याला काय करू मी तरी? तू ढकले ना थोडीशी.
नाही मी नाही ढकलीत, मी ढकलेली आहे.
अरे चालू आहे ना, थोडी ढकल ना, काय मरशील का थोडं ढकलले मी?
अहो ढकलेली ना आताच.
ढकल एकदा ढकले. ढकल जोर आणि ढकले जर खाल्ल्या पिल्ल्यासारखं.
काय करायला लागले?
हा
नाही बाबा, मी नाही ढकली.
काय झालं बघ गाडीला?
तुम्हाला 100 वेळा म्हणलेली बर का,
काय काय म्हणली तू?
असं आवरून हे करून रोडवर थांबवायचं चांगलं वाटतंय का?
चालूच होणार गाडी. पेट्रोल आहे गडे गाडी, संपलं पेट्रोल. पण हाय पेट्रोल दिले मोठी गाडी. वाजली बरं.
काय झालंय? चांगलं येतोय की.
चांगला येतोय,
हा
चांगला येतोय का गोड येतोय?
चांगलं येतोय, गोड येतोय.
गोड येतोय ना?
हा काय झालं मग?
गोड येतोय का गोडा तेलाचा येतोय?
गोड त्यालाच येतोय, गोड येतोय.
गोडा तेलाचा.
हा
गाडीत गोड गोड तेल टाकलं कुणी?
अहो ते तुम्ही नाहीत का म्हणत होतात मग सकाळी की तुमच्या मित्राला फोन लावला होता तुम्ही, तुम्ही नाही म्हणला की तेल नाही माझ्या गाडीत.
काय? हा तेल नाही माझ्या गाडीत.
हा तुम्ही जर अर्धा लिटर मागत होतात तर मग आपल्या घरात होता.
मग तू मग काय केलं तू? हा अरे मी काय म्हणलं, माझ्या गाडीत पेट्रोल कमी आहे, माझ्या गाडीत तेल कमी आहे म्हणलं, पेट्रोल पंपापर्यंत माझी गाडी जाणार नाही म्हणून मी त्याला थोडं उष्ण मागत होतो, पंपापर्यंत जाईल म्हणून.
हा मग तुम्ही उसनं मागितले म्हणून मी टाकलं. मग म्हणलं त्याला तरी कशाला मागायचंय, ते कवा आणून देईन
अरे मी गाडीत तेल तेल म्हणजे पेट्रोल म्हणलं, पेट्रोल तेल म्हणजे गोड तेल टाकायचं नाही म्हणलो मी गाडीत.
बाई.
काय डोक्याचा भाग आहे का नाही तुला काही?
बरं करा ना गाडी चालू.
आता कसं करायचे? एक तर पाऊस दिवसाना वातावरण असं झालं, कसं करायचं? एवढं लांब कसं जायचे आता?
मग आता काहीच होत नाही.
तुला ना डोक्याचा भागच राहिला नाही.
काय झालं आता?
काय झालं? काय झालं तुला सांगतोस, थांब जरा.
काय झालं?
एक तर पावसा पाण्यात माणसाला.
अहो, काय झालं? अहो, काय झालं?